हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरी सुनीता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आजची गुड मॉर्निंग आपली अशी झालेली आहे. सर्व स्वच्छ धुवून घेऊन, नळी लावून, पाणी मारून, झाडांनाही पाणी मारलंय. सर्वीकडे मस्त असं छान सुगंध येतोय. अधूनमधून सर्व हे झाडं धुवून काढले, त्याच्यावरती सर्व घाण किंवा मग धूळ वगैरे असेल ती निघून जाते आणि काही किडे असले, काही कचरा तोही निघून जातो आणि झाडं छान स्वच्छ होतात. हे बघा, मस्त असं पाणी मारून घेऊ आपण आता झाडांवर. आणि इथे पण पाणी मारून घेते आणि नंतर झाड वगैरे छान धुवून घेते, म्हणजे स्वच्छ होऊन जातील आपल्या आतल्याही फरशा. आणि मग त्यानंतर आपली मणी माऊ येईल, मग नंतर आपण चहा पिऊ. नंतरचं रुटीन आता पुढे थोडं लेट लेट झालेलं आहे, हे अगोदर आवरून घेऊ. आता आपण हे हातात घेतले ते काम अगोदर करू आणि मग बाकीची कामं करूया. हे बघा, रोज आपल्याला ताजी ताजी झुणके निघतात. आता झाडावर पाणी मारायला घेतलं तर मस्त ताजी ताजी झुणके निघालेले. ते मध्ये ठेवून देते. पेपरही उचलून मध्ये ठेवलाय, तोही अजून काही त्याची आपण फ्रंट पेज वगैरे वाचलं नाही आज, कारण हे काम काढलंय तर हे करून घेऊ अगोदर आणि मग बाकीचे काम करू. तर चला, आता हे मध्ये ठेवते. भरपूर असं कुंड्यांना पाणी देऊन घेतलंय आपण. हे बघा मस्त, हे बघा, या झाडाला मस्त झेंडूचं फुल आलेलं आहे. आणि हे शोचं झाड आहे, एक आणलेलं आहे आपण त्या दिवशी नर्सरीतनं. असे काहीसे आपले झाडं आहे आणि मोटर लावलेली, तर सर्व झाडांना भरपूर असं पाणी देऊन टाकलं. आता बंद करून देते मोटर, कारण झाले आपलं सर्व स्वच्छ धुवूनही झालेले आहे इकडे. हे बघा, धुतल्यावर किती छान चमकते ही फरशी आणि आपलं झाडही किती हिरवगार दिसतंय लगेच पाणी मारल्यावर. पाणी म्हणजे जीवन म्हणतात तेच खरं. आणि आपण आता पेपर आणलेला आहे पूर्वज पप्पांनी मध्ये, कारण मी धुवायला घेतलं बाहेर तर पटकन मग मध्ये आणला, कारण ओलं झालं असता. आपण आता पेपरच्या फ्रंट पेजवरही नजर मारू. दिव्य मराठी. अरे, हा तर शनिवारचा पेपर आहे, आजचा पेपर हो. हा इकडे मध्ये त्यांनी मध्ये नेलेला होता. तर चला, आपण आता फ्रंट पेजवर नजर मारू. दिव्य मराठी, सोमवार 10 फेब्रुवारी 2025. हे फ्रंट पेज आहे आपल्या पेपरचं. इकडं शालेय विद्यार्थ्यांचा काहीतरी उपक्रम आहे. शालेय विद्यार्थी वर्षभर डब्यात आणतात गायी आणि पक्ष्यांसाठी एक चपाती, त्यामुळे भावनात्मकदृष्ट्या बनले अधिक सक्षम. अरे वा, छान. ही बॅक साईड आहे आपल्या पेपरची.
आणि आपली ही पुरवणी, नाशिक जिल्हा. नाशिकवरून रोज मुंबईला 2 तर दिल्लीत 1 लाख गुलाब. छान छान. इथे बहुतेक चांदवडची काहीतरी अपघाती न्यूज आलेली. देवरगाव शिवारात अज्ञात वाहनास दुचाकीची धडक, अज्ञात तरुण ठार. आणि ही आपल्या पुरवणीची बॅक साईड. तर आता पूर्ण पेपर दाखवणं तुम्हाला काही शक्य नाही, त्याच्यामुळे फक्त फ्रंट पेजवर अशी नजर मारून तुम्हाला वरचर पेपर दाखवण्याचा मी रोज प्रयत्न करते. माझ्याकडून होईल तेवढं, शक्य होईल तेवढं. रोजचं आपल्या घाईगर्दीचं रुटीन असतं, ते मी साधे सिंपलपणे तुमच्यासोबत प्रेझेंट करायचा प्रयत्न करते. कुठलाही तामझाम नाही, कुठलाही शो नसतो माझ्या रोजच्या रुटीनमध्ये. तर काहीसं असं आपलं रोजचं रुटीन असतं. तर तुम्ही त्याला छान सपोर्ट करताय, लाईक करताय, त्यामुळे मला अजूनच हुरूप येतो मग बनवायला रोजचे व्हिडिओज. तर चला आपण आता पुढच्या कामांना लागूया. 10:15 10:30 वाजले सकाळचे. आपली छान छान देवपूजाही झालेली आणि आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करतोय. बाहेरचं आवरत बसली त्याच्यामुळे जरा वेळ झाला. तर आज आपल्याला जेवणामध्ये बनवायची मेथीची भाजी हिरवीगार अशी. आपण काल मेथी घेतली होती दारावर आणि ती निवडून घेतलेली आहे. कोरडी करायची त्याच्यामुळे जास्ती घेतलेली आहे. आणि आपल्याला आता पीठ भिजवायचं आहे, तर तेच पीठ भिजवायला घेऊन राहिली. आणि इकडे सोपही बनवायची आपल्याला थोड्या वेळाने. मग एक साईडला भाजी आणि एक साईडला सोप पण बनवायला घेणार आहे. हे बडी सोपची व्हिडिओ म्हणजे रेसिपी आपल्या चॅनलला मी टाकलेली आहे. अगदी डीपमध्ये की कोणतं प्रमाण किती घ्यायचं, कशा प्रकारे भाजायचं, अगदी परफेक्ट प्रमाणासह एकदम छान आपली मुखवास आपण रेसिपी आपल्या चॅनलला टाकलेली, तुम्ही ती नक्की जाऊन बघा. एकदम परफेक्ट तयार होते. आमच्या घरात तर खूप आवडते, संपली की मला परत परत बनवावं लागते. तर आपली आता पूर्ण खतम झालेली आहे बघा. दाखवते मी तुम्हाला सोपची आमची छोटी बरणी तुम्हाला दाखवलेली अगोदर, पूर्ण खतम झालेली. कालच दादू म्हणे मम्मी सोप खतम झालेली, सकाळी बनव. तर हे बघा बनवायला घ्यायची आपल्याला. तर स्वयंपाकाबरोबर एक साईडला तेही बनव. काहीसं आपलं असं रुटीन आहे. तर चला आपण आता पटकन स्वयंपाक करून घेऊ. कपडे भिजवून ठेवलेले आहे, बाकी झाडझूड वगैरे झालेली घरातली, मणिमाऊ पण येऊन गेलेली आहे. आणि आता स्वयंपाक करून घेऊ पहिले आणि मग नंतर आपण कपडे धुवायचे आपल्याला, ते लास्ट धुवू. मग एकदा दादाला थोडंसं आवरून आणि त्याला खायला प्यायला दिलं की मग त्यानंतर आपण कपडे धुवू. काल 2 गिलके निघाले होते आणि आज 2 गिलके. तर आपण आता कुठेतरी ते वानोळाच देऊया, कारण सारखे सारखे आपण कुठे खाणार आणि सर्वांना आपल्या गिलक्यांची चव चाखायला मिळेल. तर चला आपण आता हे वानोळा पाठवू. आता हे 4 गिलके एक ठिकाणी वानोळा द्यायचे, तरी पण आहे बघा इथे अजून एक आणि इकडे 2 असे गिलके दिसत आहे. मग बघू आपण, वाटलं तर मग संध्याकाळी आपल्यासाठी बनवू गिलक्याची भाजी किंवा मग भजे बनवायचे. काल पुरापूर्व बोललेली आहे तर ते
नको, वाटून वाटून दे बघ, लय गिलकी खाल्ली, इतकी भाजी खाल्ली, इतकी भाजी मग प्रोटीन व्हिटॅमिन वाढून जाते.
पण मग टेस्टी किती लागतात,
भजी वाटून दे, वाटून दे.
चांग असं का बरं?
नाही, तुम्हाला खूप खाल्लं.
नाही नाही, बघू. पूर्वा दिदीला भजे खायचे होते काल परवा, तिने छान तोडून आणले होते, पण मग दुसरंच एक एक आयटम चाललंय बनवायचं काम, मग हे राहूनच चाललंय. इकडे आपला स्वयंपाक चालू आहे आणि दादू हे बघा, माझी सकाळी देवपूजा झालेली, पण आपल्या झाडाचे आज थोडेच फुलं निघाले, तर माझीनी जास्तीचे फुलं आणून दिले. तर हे बघा मस्त देवाला फुलं वाहतोय, शाळेची तयारी झालेली आहे. हे बघा कसा गुड बॉय बघा आपला, भरपूर छान छान फुलं आणले रे, मस्त फुलं आहे. ते सर्व देवांना फुलं वाहतोय तो. सकाळी आपली देवपूजा झालेली आहे, फुलं होते तेवढे वाहिलेले मी, मग आता जास्तीचे आणले. तर हे बघा देवारा किती छान दिसतो फुलांनी, आणि आपला दादूही देवपूजा करताना छान दिसतो. नुसता क्रिकेटच नाही खेळत तो, हे बघा देवपूजा पण करतो, अभ्यासही करतो. अभ्यास करत होता तेवढ्यात आजीचा आवाज आला आणि मग फुलं घेऊन आला आणि देवांना मस्त हे बघा छान देवारा सजवतोय.
भेटली पण
नाही का ते कारण आहे ना, हां.
आपल्या मिनिटांनी पण भेटलं नाही.
आणि त्या कशा बोलक्या आहे ना, आता पाहुणे जरी आले ना तर भरपूर वेळ मग पाहुणे बसायचे, कारण मग गप्पा गोष्टी चाल.
त्यांचा स्वभाव पण छान त्याच्यामुळे
हो त्यांना आमच्या सर्वच माणसांना लागतात सर्वे.
चला या एका दिवशी मग.
हो चालेल चालेल चालेल, येऊ नक्कीच येऊ. मला ते तुम्ही जेव्हा म्हटले ना सीताराम मामा, त्या पटकन आलं लक्षात, तुम्हाला बघितलेलं होतं ना मी. हो का? आपल्या इकडे स्वयंपाक चालू आहे. तेल टाकलं, त्यावर जिरे मोहरी छान तडतडून आणि मग लसूण थोडा ठेचून टाकला आणि त्याच्यावर आपण आता मेथीची भाजी छान स्वच्छ धुवून आणि फ्राय करायला घेतलेली. कोरडी मेथीची भाजी बनवायची आपल्याला, डब्यालाही होईल आणि मग आपल्याला सर्वांना खायलाही होईल. हे बघा इथे केळीचा खाऊ दिसतोय तुम्हाला, कारण आपल्याकडे आले होते पाहुणे. तर मी थोडा वेळ मग गॅस बंद केला आणि मग गप्पा गोष्टी झाल्यात आणि थोडंसं त्यांच्याशी ओळख थोडीशी कमी होती, कारण ते पहिल्यांदाच आपल्याकडे आले होते. पण त्यांनी जेव्हा नाव घेतलं सीताराम मामा म्हणजे पाहुणे कोण येते, मग त्यांच्याशी गप्पा गोष्टी बराच वेळ, मग अर्धासा तास आपण मस्त त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या आणि आता त्यांना टाटा बाय बाय केलं, त्या ताईंना हळदी कुंकू देऊन, आणि मग आता आपण स्वयंपाकाला कंटिन्यू करूया. तर आपण आता भाजी कंटिन्यू करू. भाजी छान तेलामध्ये फ्राय झालेली, त्यावर आता शेंगदाण्याचं कूट टाकू, जाडसर शेंगदाण्याचं कूट. आणि पाहुणे आले होते, ते आपल्या बाबांना भेटायला आले होते, पण आता बाबा आपले नाशिक गेलेले, त्याच्यामुळे आता ते बसले थोडा वेळ आणि ते बोलले मग झाला चक्कर तर तिकडे नाशिकला भेटायला जाऊ, आपले कामही करून घेऊ, भरपूर वेळ झालेला आहे, दादाला स्कूलमध्ये जायचंय, टिफिन द्यायचंय आपल्याला. तर चला कंटिन्यू करू आपण आता आपले कामं. झटपट अशी आपली मेथीची कोरडी भाजी तयार झालेली, जाडसर दाण्याचं कूट टाकून एकदम टेस्टी टेस्टी लागते, मुलांनाही आवडते, आमच्या घरामध्ये सर्वांनाच आवडते. आणि आता कचरा गाडी आलेली तर कचरा टाकून येऊ आपण आता. 12 वाजले आणि गेटचा आवाज आलेला आहे, आपली पूर्वा दिदी आलेली आहे. सकाळी लवकरच गेली होती 7 वाजेला. कुठे लवकरच 7 वाजेला गेली होती, तिचं प्रॅक्टिकल चालू आहे.
12:20ला दादाची स्कूल असते. दादा रेडी झालेला आहे बघा, त्याची स्कूल बॅग, बॉटल, टिफिन सर्व रेडी आहे. आणि आता तो स्कूलला जायला निघाला आहे, शूज वगैरे घालतोय. त्याचे पप्पा त्याला सोडायला येतात, अजून काही आलेलं नाही, येतील आणि मग त्याला स्कूलमध्ये सोडायला जातात ते. सकाळपासून भरपूर कामांची धावपळ धावपळ. आता जस्ट थोडी 2-5 मिनटं बसून आणि मग बाकीची कामं करूया. अजून फरशी पुसायची, जेवण, भांडे, भरपूर कामं असतात आपल्या गृहिणींना. दिवसभरही केलं तरी कमीच आहे. आणि दुपारच्या वेळेत जर आवरलं वेळेत तर मग गव्हाचं दळणही करायचं आहे आपल्याला. गव्हाचं दळण आहे तसं, पण मग करून वेळ असला तर वेळेत करून ठेवलेलं, मग जेव्हा वेळ नसला त्यावेळेला यूज करायला सोपं जातं. हे बघा, असं छान छान वातावरण आहे आजूबाजूचं. दुपारचे 1 वाजले, आपल्याला आता जेवण करायचं आहे. जेवणामध्ये आहे आपल्याकडे पोळी, खिचडी, पापड, तळलेला पापड आहे उडदाचा, आणि मेथीची कोरडी भाजी, कांदा आणि केळी. पाहुणे आले होते आपल्याकडे, त्यांनी केळी आणलेले ते केळी आणि हे उडदाचे पापड आपले वाळवणातील आहे. तर आपण दरवर्षी वाळवण बनवतो, मागच्या वर्षी भरपूर वाळवण बनवलेले आहे. त्याचे सर्व रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. आपल्या अगोदरच्या भरपूर अशा रेसिपी टाकलेल्या आहे मी वाळवणामध्ये. वडे असो, पापड असो, वेपर्स असो, भरपूर अशा रेसिपी टाकलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. 4:30 वाजले, आपला बॅट्समन आज घरी आलेला आहे, कारण 4 वाजेला स्कूल सुटली त्याची. अशी रेग्युलर त्याची 12 ते 5 असते, पण आज 12 ते 4 वाजेला घरी आलेला आहे, कारण उद्या आहे 12वीचे पेपर. तर 12वीचं उद्या इंग्लिशचा पेपर आहे. सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. फर्स्ट पेपरचा 12वीचे पेपर आहे, त्याच्यामुळे बेंचवर नंबर वगैरे टाकायचे असतात, मग त्यामुळे यांना आज थोडं लवकर सोडलेलं आहे, 1 तास अगोदर सोडलेलं आहे फक्त, फार जास्त नाही. तर पूर्वाचे पप्पा जाऊन त्याला घेऊन आलेले स्कूलमधनं. आणि आता काही खायचं आहे की काय काय माहिती नाही, पण पहिले बॅट बॉल खेळायची. संध्याकाळचा सर्वांचा चहा पाणी झाला आहे, 5:30 वाजले घड्याळामध्ये. आपण आता मंदिरात चाललो. इथे कॉलनीमध्येच महादेवांचं मंदिर आहे, तर तिथे दर्शनासाठी चाललोय पूर्व दिदी आणि मी. संध्याकाळचे 7 वाजले, आपली स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. आज स्वयंपाकामध्ये आहे उसळ, मस्त मोड आलेली उसळ आहे, ती आता उकडून घेते. त्यामध्ये हरभरे, वाटाणे मिक्स अशी विकतच आणलेली, ह्या वेळेला काही घरी भिजवायला जमलं नाही. आणि भात बनवायचा आहे आणि पोळ्या.
जेवण भांडे कुंडे आवरले, आता आपण फिरायला चाललेलो आहे. आवरलं का रे प्रतीक? चल ना, घाई करत होते त्या, कारण तिथं मुलं खेळायला जमतात, मग थोडा खेळायचंय त्याला. वॉक वॉक करत आपण SNL कडे जातो, तिथं मुलं जमलेले राहतात, मग ते खेळतात, मग त्याच्यासाठी त्याची घाई चाललेली. मी एकदम स्पीडमध्ये भांडे घासले. तर चला आपण आता फिरायला जाऊया. फिरायचं म्हणजे काय शतपावली असते, खूप जास्त लांब नाही जात आम्ही, फक्त जेवण केलेलं आहे, मग ते व्यवस्थित जिरतही आणि याव फिरून. तर चला. बाजरीचं पीठ आणलंय वाटतं. <laughs> सर्दी झाली तर या विस्तावर बाजरीचं पीठ टाकून आणि ओढायचं, मग सर्दी लवकर जाते. घरगुती आजीच्या बटव्यातला उपाय आयुर्वेदिक.
मध्ये फोडून करायची का आता?
फिरून आणि थोडा वेळ शेकोटीकडे थांबलो, थोडा शेकोटीचा आनंद घेतला आणि आपण आता घराकडे चाललो आहे. दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत bye bye and good night. 10 वाजून 20 मिनटं झालेली, आपण आता घरात आलो आहे आणि घरामध्ये बघा फुलपाखरू आलेलं आहे.